नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मंगेश साबळे हे लोकसभा निवडणूक लढणार आहेत तसं त्यांनी जाहीररित्या काल त्यांच्या फेसबुक हँडलवरनं घोषितही केलं. ते जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक ते रावसाहेब दानवे तसेच काँग्रेसचे कल्याण काळे, ज्यांची उमेदवारी आणखी डिक्लेअर झालेली नाही आहे, फायनल झालेली नाही आहे, परंतु त्यांचं नाव प्रमुख प्रवाहामध्ये आहे, त्यांचं नाव चर्चेमध्ये आहे, त्यांना उमेदवारी मिळू शकते. मग अशा वेळेस मंगेश साबळे हे रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या विरोधात जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत. मंडळी, मंगेश साबळे यांनी आतापर्यंत त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये असंख्य आंदोलनं केलेली आहेत आणि त्या आंदोलनाच्या जोरावर त्यांच्यावरती प्रचंड केसेस देखील दाखल झालेल्या आहेत. काल बोलताना ते बोललेले आहेत की माझ्याकडे संपत्ती नाही आहे, परंतु माझ्याकडे माझ्यावरती असलेल्या केसेस ज्या 40, 45, 47, 50 अशा केसेस आहेत, त्या केसेसची ही संपत्ती आहे आणि त्या संपत्तीच्या जोरावरती मी लोकसभा निवडणूक लढणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर या दरम्यान मंगेश साबळे यांनी जी आंदोलनं केली किंवा त्यांनी ज्या पद्धतीच्या कामं ही त्यांच्या गावासाठी केले, समाजासाठी केले, राजकारण करत असताना समाजकारण कसं जपलं याची प्रत्येक नोंद त्यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवरती अपलोड केलेली आहे. त्यातलेच काही महत्त्वाचे व्हिडिओज, काही महत्त्वाचे प्रसंग तुमच्यापर्यंत आज ठेवण्याचा हा प्रयत्न आपण करतो आहोत. हे पुढचे प्रसंग तुम्ही बघा, कसे वाटतात ते आम्हाला कमेंट करून अवश्य सांगा.
तर मंडळी, मंगेश साबळे यांच्या फेसबुक वॉलवरनं घेण्यात आलेले हे व्हिडिओज आहेत. यामध्ये आपण बघू शकत आहोत की मंगेश साबळे हे आंदोलनाच्या पवित्र्यात आपल्याला दिसतात. हातामध्ये पेट्रोल डिझेलच्या बाटल्या घेऊन आहेत. ही दुसरी दृश्य आहे जी 24 तासने ही बातमी लावलेली होती. मंगेश साबळे यांनी पाण्यामध्ये आंदोलन केलं होतं, जी 24 तासने ही बातमी लावली होती. त्यानंतर ते बाईट देतानाची दृश्य आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर फुलंब्री विद्युत वितरणाच्या उपअभियंत्यासोबत त्यांची झालेली बातचीत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते आहे. फुलंब्रीमध्ये विद्युत वितरणाच्या उपअभियंत्यासोबतची बातचीत ती होती. त्यानंतर विविध ठिकाणी बाईट देतानाचे त्यांचे हे व्हिडिओ सध्या समोर येतात.
तर मंडळी, मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती ह्या सगळ्या व्हिडिओज आणि रील्स पोस्ट केलेल्या आहेत. त्या फास्ट फॉरवर्डमध्ये आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मराठा आरक्षणाच्या मोर्चामध्ये ते सहभागी झालेले होते. मराठा क्रांती मोर्चामध्ये अर्धनग्न आंदोलन करून त्यांनी आपला निषेध व्यक्त केला होता. पोलिसांकडनं त्यांची धरपकड झाल्याची बातमी TV9 मराठीने प्रसिद्ध केलेली होती. त्याचे काही कटिंग्स त्यांनी याच्यामध्ये वापरलेले आहेत. त्याचबरोबर समाजासाठी ज्या केसेस त्यांनी अंगावर घेतल्या, ज्याचा उल्लेख त्यांनी केला, ते सगळे प्रकरणं आपल्याला दिसतात. त्याचबरोबर युवकांना सोबत घेऊन आंदोलनाचे पवित्रे त्यांनी आजमावल्यात. त्याचबरोबर सर्वधर्म समभाव ही भावना जागृत ठेवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटोज आहेत. या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी त्यांनी जे आंदोलन केलं त्याच्या कटिंग्ज इकडे आपल्याला बघायला मिळत आहेत. पाण्याच्या मध्ये जाऊन त्यांनी आंदोलन केल्याच्या कटिंग्ज आहेत. त्याचबरोबर विविध शासकीय कार्यालयांच्या बाहेर केलेली आंदोलनं आहेत, त्यामधले काही व्हिडिओज आहेत. त्यामध्ये भाषण देत असताना, चॅनलवरती बोलत असतानाचे त्यांचे व्हिडिओज आहेत. उपोषणं आहेत, आंदोलनाच्या दरम्यानचं अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर शासकीय कार्यालयामध्ये फवारणीचा पंप घेऊन जातानाचं हे व्हिडिओज दृश्य आपल्याला दिसतात. फुलंब्री पोलीस स्टेशनच्या बाहेरची दृश्य आहेत. त्याचबरोबर हातामध्ये पेट्रोल घेऊन आणि फवारणीच्या औषधाच्या बाटल्या घेऊन आंदोलन आहे. पाण्यामध्ये बसून केलेलं ते आंदोलन आपल्याला दिसतं आहे. तर विविध प्रकारची आंदोलनं त्यांनी यावेळेस केलेली आहेत. शिवाय मराठा आरक्षणाच्या चळवळीत देखील सक्रिय सहभाग आहे. त्याचबरोबर विभागीय आयुक्तालयाच्या बाहेर त्यांनी जी केलेली आंदोलनं आहेत त्याचे देखील काही व्हिडिओज आपल्याला बघायला मिळतात. तर मंगेश साबळे यांनी जी विविध आंदोलनं केली आहेत त्याची एक रील त्यांनी आज त्यांच्या फेसबुक वॉलवरती पोस्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओज टाकलेले आहेत. हे एक अनोखं आंदोलन त्यांचं आपल्याला बघायला मिळतं आहे. विहिरीसाठी आंदोलन आहे. विहिरीमध्ये जाऊन त्यांनी बाज बांधून हे आंदोलन केलेलं आहे. म्हणजे मंगेश साबळे यांनी लक्षवेधी आंदोलनं आजपर्यंत केल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. मंडळी, आपल्याला आठवत असेल, मंगेश साबळे यांनी फुलंब्री या ठिकाणी विहिरीसाठी जी पैशांची मागणी केली जाते किंवा ज्याला लाचखोरी आपण म्हणतो त्या विरोधात जे आंदोलन केलेलं होतं ते आंदोलन देखील लक्षवेधी होतं. नोटांची बंडलं उधळत त्यांनी ते आंदोलन केलेलं होतं. शिवाय शासकीय कार्यालयाबाहेर जाऊनची आंदोलनं त्यांनी केलेली होती. त्यामध्ये पोलिसांकडनं त्यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना जी धरपकड झाली त्याची देखील या दृश्यांमध्ये समावेश त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या समवेत असलेल्या बांधवांना उद्देशून भाषण देत असताना देखील ते दिसत आहेत. तर ग्रामस्थ हे आक्रमक झाल्याचं यावेळेस सांगण्यात येत आहे. MCN न्यूजने ही बातमी लावलेली होती. चौकशीला उशीर झाल्याने आंदोलन त्यांनी यावेळेस केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्याचबरोबर हे अत्यंत महत्त्वाची दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. या दरम्यान आपण बघतोय की शालेय विद्यार्थ्यांना जाण्यासाठी गावात रस्ता नाही आहे, समोरून ट्रॅक्टर येतं आहे आणि गावात अक्षरशः चिखलाने भरलेला रस्ता आहे आणि त्या रस्त्यातनं वाट काढत हे विद्यार्थी जात आहेत. ती दृश्य त्यांची आहेत. त्याचबरोबर पुढे देखील दृश्य त्यांनी दाखवली आहेत. या सगळ्या पाण्यातनं कशा पद्धतीनं ते चालत आल्याची दृश्य आपण पाहिली आहेत. त्यानंतर पाणी पुरवठा विभागाच्या वतीने काय काय उपाययोजना केल्या जात आहेत, त्याची कशी कामं करवून घेत आहेत, या पद्धतीची कामं. आणि आता रोडवरती जे पाणी साचलेलं आहे त्या साचलेल्या पाण्याला पाईपलाईनद्वारे वाट मोकळी करून देण्याचं काम हे देखील त्यांनी त्यांच्या विभागात, त्यांच्या भागात केल्याचं दिसतंय. स्वतः उभं राहून ते काम करवून घेतात. अशा पद्धतीची कामं त्यांनी त्यांच्या गावामध्ये खूप महत्त्वाची कामं राबवलेली आहेत आणि या कामांच्या दरम्यान त्यांनी स्वतः काम करत असतानाचे व्हिडिओज हे शेअर केलेले आहेत. तर निश्चितच एका सरपंचाकडनं ही कामं केली जातात. तो सरपंच म्हणजे मंगेश साबळे आहे. शिवाय आपण बघू शकत आहोत की गावामध्ये पक्का रस्ता नाही आहे, तर त्या पक्क्या रस्त्याच्यासाठी खडी, डांबर, मुरुम असं टाकून गावासाठी पक्का रस्ता करून देण्याचं काम यावेळेस मंगेश साबळेंनी हाती घेतलेलं होतं. त्या कामाला पूर्ण स्वरूप देत असतानाचे हे व्हिडिओज आहेत. तर अशा पद्धतीचे विविध कामं त्यांनी त्यांच्या गावामध्ये केलेली आहेत. ही आंदोलनाची त्यांचा पवित्रा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या आंदोलनाच्या पवित्र्यातून त्यांनी असंख्य कामं ही आपल्या गावासाठी केलेली आहे, जी आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून दिसत आहेत. तर गावामध्ये जी कामं पाहिजे ती कामं ते स्वतः करतात, शिवाय काही कामं करवून घेतात, स्वतः देखील कामामध्ये सहभाग नोंदवतात. ही अत्यंत महत्त्वाची दृश्य आपल्याला समोर दिसत आहेत. कचरा व्यवस्थापन, गावामध्ये साचलेला कचरा आणि त्यासाठी त्यांनी उभारलेली यंत्रणा, स्वतः करत असलेले काम, शिवाय कचऱ्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टींमध्ये मंगेश साबळे यांचं काम हे उल्लेखनीय आपल्याला बघायला मिळतं आहे. आणि आता ज्या पद्धतीनं ते समोर आलेले आहेत, लोकसभा मतदारसंघामध्ये ते अपक्ष म्हणून उमेदवारी आपली दाखल करणार आहेत आणि या उमेदवारीचं देखील दखल आता निश्चितच जालना लोकसभा मतदारसंघामध्ये घेतली जाईल असं बोललं जाऊ लागलेलं आहे. मंडळी, ही ती त्यांची कामं आहेत जी तुमच्यापर्यंत या माध्यमातून आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्यांच्या फेसबुक वॉलवरती जाऊन देखील तुम्ही त्यांच्या या सगळ्या कामांचा आलेख बघू शकता. स्वतः या कामांमध्ये सक्रिय सहभाग ते नोंदवताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर ग्रामस्थांच्यासाठी हिरिरीने काम करणारे म्हणून मंगेश साबळे यांचं नाव सध्या समोर येतं आहे.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. आतापर्यंत तुम्ही हे पूर्ण प्रसंग पाहिले आहेत, हे व्हिडिओज पाहिले आहेत. यामधनं मंगेश साबळे कशा पद्धतीनं लढले आहेत, समाजासाठी कशा पद्धतीनं झगडले आहेत हे आपल्याला लक्षात आलेच असेल. आणि निश्चितच मंगेश साबळे आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. सरपंच ते लोकसभा सदस्य अशापर्यंतचा त्यांचा प्रवास आता सुरू झालेला आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये रावसाहेब दानवे जे 1999पासून भाजपकडनं या मतदारसंघाचे निर्विवाद खासदार राहिलेले आहेत, त्यांनी सगळा विरोध हा मोडकळीस आणलेला आहे. त्यांच्या विरोधात लढणाऱ्या विरोधकांकडे आता किती ताकद आहे हे बघणं या 2024च्या निवडणुकीत खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंगेश साबळे हे कशा पद्धतीनं आपली भूमिका या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सिद्ध करतात हे पाहणं देखील तितकंच उत्सुकतेचं असणार आहे. परंतु त्याच्या आधी आपण जी त्यांची कामं पाहिली आहेत, निश्चितच आम्ही पुरस्कृत नाही आहोत. मंगेश साबळेंच्या कामाचा पुरस्कृत व्हिडिओ हा नाही आहे. कृपा करून तुम्ही सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. मंगेश साबळे यांचा पुरस्कृत हा व्हिडिओ नाही आहे. त्यांच्या फेसबुक वॉलवरनं घेण्यात आलेल्या त्यांच्या कामांच्या ह्या काही त्यांनी शेअर केलेल्या रील्स आहेत, काही व्हिडिओज आहेत आणि त्या माध्यमातनं एक वैयक्तिक म्हणून एखादं काम जर तुम्हाला कुणाला दाखवता येत असेल तर निश्चितच ती चांगली गोष्ट आहे. एवढीच एक भावना ठेवून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. मंगेश साबळे यांच्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत त्या कमेंटमध्ये देखील व्यक्त करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.